माझे नाव जानवी रवि कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर मराठी भाषा गौरव दिनानिमित्त कुसुमाग्रज यांच्या विशाखा या कविता संग्रहात एकूण सत्तावन्न कविता आहेत. मी त्या सर्व वाचल्या व मला त्यापैकी पावनखिंडीत ही कविता खूप आवडली. ही कविता मी आज आपणासमोर सादर करीत आहे. सरणार कधी रणप्रभू तरी, हे कुठवर साहू घाव शिरी, दिसू लागले अभ्रस भोवती, विदीर्ण झाली जरी ही छाती, अजून जळते आंतर ज्योती, कसा सावरू देह परी, सरणार कधी रणप्रभू तरी. होय तनुची केवळ चाळण, प्राण उडाया बघती त्यातून, मिटण्या झाले अधीर लोचन, खड्ग गळाले भूमीवरी, सरणार कधी रणप्रभू तरी. पावन खिंडीत पाऊल रोवून, शरीर पिंज तो केले रण, शरणागतीचा अखेरे क्षण, बोलवशील का आता घरी, सरणार कधी रणप्रभू तरी, सरणार कधी रणप्रभू तरी. धन्यवाद.